एवढी सगळी मंडळी शोकाकुल अंतःकरणाने आपण जमलेला आहात. खर तर सुखामध्ये आनंदामध्ये इतरांनी आम्हाला आमंत्रण द्यावं आणि ते आमंत्रण स्वीकारून आम्ही जावं हा नियम आहे. पण दुःखामध्ये आमंत्रणाची वाट बघायची नसते. ज्यानं वाट बघितली ना तो माणूसच नाही. हीच आमुची प्रार्थना आणि हीच आमुची मागणी, माणसाने माणसाची माणसा समवाग. ही माणुसकी तर वस्तीला प्रत्येक माणसामध्ये मला दिसते. आणि म्हणून सगळी मंडळी या ठिकाणी या परिवाराचं दुःख हलकं करण्यासाठी आपण सगळे या ठिकाणी जमलेला आहात. म्हणजे मला एक उदाहरण सांगायचंय बघा. चोवीस वर्षाचं तरुण बाण पोरग आणि त्याचं लग्न झालं. मिलिटरीमध्ये जाणारं पोरग, देशाची सेवा करणारं पोरग, संसार चांगला चालू होता, पोरं बाळं झाली, संसाराच्या वेलीवरती फुलं उमलली गेली. पण देवानं आपल्याला श्वास मोजून दिले, घास मोजून दिले, हृदयाची धडधड, पापण्यांची फडफड आणि दिलेला वेळ सगळं देवानं आपल्याला मोजून दिलंय. पोरं बाळ झाली असता खेळता संसार सगळा. आणि मग कॉल आला की मिलिटरीमध्ये जायचं, देशाची सेवा करायची, थोडा दिवस सुट्टी घ्यायची, परत घरी यायचं, आईवडिलांची सेवा करायची, बायका पोरांची सेवा करायची. हा असा त्याचा सगळा आयुष्यामध्ये त्याचा दिनक्रम असताना चालू होता. दिवाळीच्या अगोदर एक महिना तो घरी आला आणि घरी आल्याच्या नंतर ती लहानगीशी पोरगी पळत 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 बापाजवळ आली आणि बापाला सांगितलं, म्हटली पप्पा पुढच्या वेळेस दिवाळीमध्ये ज्यावेळेस तुम्ही घरी याल ना, म्हटले त्यावेळेस मला कपडे घेऊन या. पळत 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 पोरग जवळ आले. पोरांना सांगितलं, बाप्पा तुम्ही कशी रायफल चालवता, तुम्ही कशी बंदूक चालवता, पुढच्या वेळेस म्हटले मला सुद्धा एक बंदूक घेऊन या तुमच्यासारखी, मलाही तुमच्यासारखं जायचंय, देशाच्या सीमेवरती जायचंय. म्हणजे पोरांची स्वप्न असतात गड्या. आपल्या आई बापाकडे बघून ज्यांनी स्वप्न पाहिली ना ती पोरं खरंच धन्य आहे. म्हणजे मामांच्याही पोरांची स्वप्न असते.
त्यांनाही माहित होतं की आयुष्याचा काळ संघर्षाचा आहे, आयुष्याचा काळ कष्टाचा आहे, पण ज्यावेळेस आम्ही मोठे होऊ त्यावेळेस आमच्या आई बापांना आम्ही सावलीमध्ये ठेवू. पण मंडळी मनासारखं घडत नाही हो. ती पोरगी पळत पळत आली, तिने सांगितलं मला कपडे घेऊन या. पोरग पळत पळत आलं, बापाला सांगितलं मला बंदूक घेऊन या. बायको जवळ आली, बायको म्हणली काही नाही, तुम्ही फक्त या. आई बापाचे आशीर्वाद घेतले आणि पोरग गेलं. तो दिवाळीचा पहिला दिवस उजाडला आणि बायकोला नवऱ्याला फोन केला, का हो तुम्ही येणार होते ना, का नाही आले? जो तिथं सीमेवरती उभा आहे तिचा नवरा त्यानं सांगितलं दोन दिवसांनी येतो. नक्की? म्हटलं नक्की येतो. आयुष्यामध्ये किती दुःख असावं बघा. फोन आला, येणार होते का नाही आले? दिवाळी सुरू झाली, दोन दिवसांनी येतो, जरा इमर्जन्सी आहे. हा सगळा संवाद संपला. फोन झाला आणि फोन झाल्याच्या एक तासभरानंतर त्या बटालियनवर दहशतवाद्यांनी हल्ला केला आणि हल्ल्याच्या चकमकीमध्ये गोळ्या छाताडामध्ये घुसल्या आणि गडी घायाळ झाला. मित्राला आवाज दिला आणि त्याला सांगितलंय, बाबा काही मिनिटामध्ये मी मरणार आहे, पण एक काम करशील ना, ज्यावेळेस माझं पार्थिव घेऊन, ज्यावेळेस माझं शरीर घेऊन तू घरी जाशील त्यावेळेस माझ्या म्हाताऱ्या आई बापाला काही सांगू नको. ते म्हातारे झालेले आहेत, त्यांचा एकुलता एक पोरगा मी आहे आणि त्यांना तू जर लगेच सांगितलं तर त्यांना लई दुःख होईल. मग एक काम कर, काय काय नाही, एखादी काडी घे, आई बापाच्या पुढे जा आणि त्यांच्या समोर अशी काडी धरून अशी मोड, त्यांना कळेल की म्हातारपणीचा आधार संपला. बायकोच्या जवळ जा आणि बायकोच्या कपाळावरच कुंकू पुस, तिला कळेल. मंडळी काय दुःख यावं. आता घरची माणसं वाट बघतायत आणि तुम्हाला सांगतो बघा, जोपर्यंत घरातून गेलेला माणूस हा परत घरात येत नाही तोपर्यंत तो आपला नाही.
आणि मग दोन दिवसाच्या नंतर असं सांगितलं होतं, तो दिवस उजाडला आणि घरची सगळं कुटुंब त्याची वाट बघायला लागले. आई बाप वाट बघतायत, बायको वाट बघते, पोरं वाट बघतायत, का आला नाही, का आला नाही. सकाळचे दहा वाजले, दहा वाजता एसटी आली, एसटीतून सगळी मंडळी उतरली, अं, पण त्यांचा पोरगा उतरला नाही, तिचा नवरा उतरला नाही. सायंकाळचे चार वाजले, चार वाजताची गाडी आली, पण ज्याची वाट बघत होता कुटुंब तो व्यक्ती काय उतरला नाही. संध्याकाळी सात वाजले आणि एक ॲम्ब्युलन्स त्या कुटुंबाच्या दारासमोर येऊन उभी थांबली. ज्या मित्राला सांगितलं होतं की घरी जा माझ्यासोबत माझं पार्थिव घेऊन, तो मित्र खाली उतरला, त्या आईबापाच्या जवळ आला, त्यांचं दर्शन घेतलं, एक समोर पडलेली काठी घेतली आणि त्या आईबापाच्या समोर अशी धरली, मोडली. त्या आईबापाला कळालं की शेवटचा आधार संपला. मित्रानं सांगितलं होतं बायकोच्या जवळ गेल्याच्या नंतर तिच्या कपाळावरती जे कुंक आहे त्या कुंकाला हात मार, तिला कळून जाईल. तो जवळ आला, त्या वहिनीच्या जवळ आला आणि तिच्या कपाळावरचं कुंकू पुसलं. तिला कळालं आता सगळं संपलं. तर ती जी लहान लहान पोरं होती त्यांना नाही कळालं काय झालं कुटुंबामध्ये. ती त्या पार्थिवाच्या जवळ आली आणि ती त्यांच्या बापाला म्हणायला लागली, ओ पप्पा उठा ना. ती पोरं जवळ यायची आणि त्या मृत असणाऱ्या प्रेताच्या जवळ यायची आणि त्यांच्या बापाकडे बघायची आणि त्यांना म्हणायची, ओ पप्पा उठा. पोरांना बाजूला घेतलं आणि त्या पोरांना सांगितलं, ए बाळांनो, तुमचा पप्पा निघून गेला. कुठं? आपले देवाच्या घरी. आणि मग पोरांना कळालं की आपला बाप गेला. त्या सैनिकाची पोरगी जिने सांगितलं होतं बापाला मला येताना कपडे घेऊन या, पोरांना सांगितलं होतं मला येताना बंदूक घेऊन या. आता ती दोन्ही पोरं मोठमोठ्यानं मोठमोठ्यानं रडायला लागली आणि त्या माणसानं एकच म्हणायची, आम्हाला कपडे नको, आम्हाला बंदूक नको, आम्हाला फक्त आमचे वडील घेऊन या. अतीव असणारा दुःखाचा प्रसंग मी का सांगितलं माहिती का? कारण या सैनिकाच्या कुटुंबाच्या दुःखाकडं, या परिवाराकडं बघायचं आणि या दुःखातून आपलं दुःख वजा करायचं. मंडळी, हा संसार असाच, मंडळी हे आयुष्य असंच, हे जीवन असंच. याच्यामध्ये सुख फार कमी आहे आणि दुःख पर्वता एवढे. ती पोरगी म्हणते, आपल्या बापाकडे तिनं बघितलं आणि बापाच्या त्या पार्थिवाला आवाज त्या आंधळ्या आईबापाने ऐकला, पण पोराचा आवाज आला नाही म्हणून थोडेसे संशय निर्माण झाला. कोण आहे विचारलं, आवाज यायला काय कारण आहे? अरे कोण आहे? आणि मग दशरथ राजानं सांगितलं, मी अयोध्येचा राजा दशरथ. अयोध्येचा राजा दशरथ, आणि तू इथं काय करतोय? काय नाही हो, तुम्हाला पाणी घेऊन आले. अरे तू पाणी घेऊन आला, मग आमचं बाळ कुठे आहे, आमचं पोरग कुठे आहे? आणि मग राजानं सांगितलं, म्हटले काय झालं, माझ्याकडून चुकून तुमच्या त्या एकुलत्या एक पोराला बाण लागला आणि बाण लागल्यामुळे तुमचं पोरग मेलं. चुकून? अरे लाज वाटत नाही का तुला सांग? चुकून बाण लागला म्हणतो, आमचं पोरग मारलं आणि आम्हाला पाणी पाजायला घेऊन आला, तुला वाटत नाही का काय म्हणाले? माफ करा हो, चुकून बाण लागला आणि पोरग मेलं. आता ते आई बापाला सगळं आठवायला लागलं. आणि एकुलते एक पोरग कोणाचं तर ऐकलं, आंधळ्या आई बापाला बघता येईल म्हणून चार धामची यात्रा पूर्ण करण्यासाठी पायी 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 एका कावडे कावड घेतली, एका टोपलीमध्ये आई, एका टोपलीमध्ये बाप आणि पोरग. स्वतःची स्वप्न बाजूला ठेवून आईबापांचं चांगलं झालं पाहिजे यासाठी जे पळणारं पोरग होतं तेच पोरग मारलं. डोळ्यातून पाणी आलं आणि सगळं कुटुंब रडायला. चुकून मारलं म्हणतो.
आम्ही तुला शाप देतो, आमच्या शेवटच्या काळामध्ये आमच्या आधाराची काठी तू मोडली, आम्ही तुला शाप देतो, आम्ही आता मरणार आहे, आम्ही नाही राहणार, आमचं पोरग मेलं ना आमचं आयुष्य संपलं, आम्ही तर मरणारच आहे, पण आम्ही तुला शाप देतो, जसं आम्हाला आमचं पोरग गेलं म्हणून मरावं लागतंय तसं तुला सुद्धा तुझं पोरग गेल्याच्या नंतर मरावं लागेल. चार चार पोरं असतील पण अंत काळामध्ये एकही तुझ्या जवळ तुला पाणी पाजायला नसेल, हा आमचा शाप आहे. आणि त्या पोराची श्रावणाची आठवण त्या यायला लागली आंधळ्या आईबापांना, आणि आंधळ्या आईबापांनी सुद्धा प्राण सोडला. किती दुःख असं माणसांच्या जीवनामध्ये. आणि म्हणून इंगळे परिवाराला माझी विनंती आहे, मी जी उदाहरणं सांगितली तुकोबारायांचं असेल, ज्ञानोबारायांचं असेल, श्रावणाचं असेल, या सैनिकाचं असेल, या सगळ्यांकडे आपण बघायचो आणि आपल्या दुःखाची वजाबाकी करायची आणि उर्वरित आयुष्य जगायचं, एवढंच आपल्या हातामध्ये आहे. कारण याचं कारण एकच आहे का ललाटीचे लिहिले न मोडेगा काही केले आणि काळे गोरे पण होतले फिटवणे. या जगतामध्ये ज्याने ज्याने जन्म घेतलेला आहे त्या प्रत्येकाच्या नशिबामध्ये देवानं काहीतरी लिहिलेलं आहे. मृत्यूची काळ ठरलेली आहे, मृत्यूचा वेळ ठरलेला आहे, मृत्यूची परिस्थिती ठरलेली आहे, मृत्यूची घटना ठरलेली आहे. फक्त ती घटना आपल्याला माहित नाही, आपलं दुर्दैव आहे, पण त्याच्या डायरीमध्ये सगळी नोंद आहे. म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राण हले, जे जगाशी चालिता. म्हणून या इंगळे परिवाराला अतीव दुःख झालं. मी जास्तीचा वेळ काय घेणार नाही. मंडळी, खरं तर एक माणूस गेला म्हणजे फक्त एक नातं संपत नाही हो, अशी हजारो नाती मातीमध्ये जातात. पोराचं आणि आईचं नातं संपलं गेलं, नवरा बायकोचं नातं संपलं गेलं. म्हटली त्यांच्या पत्नीला सुद्धा माहित नाही हो, म्हटली त्यांच्या पत्नीला सुद्धा माहित नाही हो, ते ऍडमिट म्हटले तिकडे संचितेला कुठं. काय दुःखाची घटना यावी म्हणजे याची कल्पना सुद्धा आपण करू शकत नाही. आपण फक्त यायचं, दोन शब्द बोलायचं, तुमच्या दुःखामध्ये आपण आम्ही सहभागी आहोत बस, आणि आपलं नातं संपलं. पण त्याच्या कुटुंबाला जे दुःख झालेलं असतं ना, त्या दुःखाची तीव्रता फक्त त्यांनाच माहित असते. आणि म्हणून ज्यावेळेस ती वेळ आपल्यावरती येते त्यावेळेस आपल्याला कळतं की त्या दुःखाची सिरियसनेस किती आहे, त्या दुःखाची तीव्रता किती आहे. जोपर्यंत लोकावरती आहे तोपर्यंत आपण त्याला टाळतो, पण ज्यावेळेस ते आपल्यावरती येतं त्यावेळेस कळतं की त्याची तीव्रता किती आहे. इतरांच्या दुःखामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे. मंडळी, एक शेवटचा प्रसंग सांगून सेवा संपवतो, ऐका. तर नवरा बायकोचं नातं संपलं आणि एका नाट्यगीतामध्ये सांगितलं गेलं, भातुकलीच्या खेळामधले राजा निकराणी, भातुकलीच्या खेळामधले राजा निकराणी, अर्ध्यावरती डाव मोडला दुरी एक कहाणी. कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची परतून गेली. कस विपरीत झालंय सार, होता सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार. नवरा बायकोचं नातं संपलं मंडळ. कारण आयुष्याचा एक टप्पा असतो, त्या टप्प्याच्या पुढं नवऱ्यानं बायकोला जीव लावायचा आणि बायकोनं नवऱ्याला जीव लावायचा. आता ते सुद्धा नातं संपलं. आणि शेवटचं एक फक्त नातं सांगायचं मला बापाचं. बाप गेला आता या पोरांचा. डोंगराच्या आड गेलेला सूर्य परत येईल, पण काळाच्या पडद्याआड गेलेला त्या पोरांचा बाप आता परत यायचा नाही. आणि म्हणून बाप गेला की संपलं. एखादा क्रिकेटर या स्टंपापासून त्या स्टंपापर्यंत पळतो, धावा करतो, तर आम्ही त्याच्यासाठी उभं राहून टाळ्या वाजवतो. आजपर्यंत आमच्या बापानं या बांधापासून त्या बांधापर्यंत अरे किती वेळा पळाला, पण आम्ही कधी त्याच्यासाठी टाळ्या वाजवल्या. बाप गेला की संपलं. बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर. बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर. जेव्हा खचतो रे पाया, तेव्हा कोसळते घर. बाप स्वाभिमानी बाण, बाप कणखर कणा, येत्याच्या काळजात सुधा लाजाळूची संवेदना. बाप स्वाभिमानी बाण. आणि म्हणून असा खरं तर प्रेम करणारा बाप या पोरांच्या आयुष्यातून निघून गेला. त्यांचं वय कमी आहे, त्याच्यामुळं त्यांना जे झालेलं दुःख आहे ते प्रचंड आहे. बाकीची जे आहेत ते मॅच्युअर सगळी मंडळी आहेत, कुटुंबातील व्यक्ती, परंतु जी पोरं आहेत ते लहान लहान आहेत, त्यांचं वय कमी आहे आणि म्हणून त्यांच्या आयुष्यातून खरं तर बाप गेलेला, त्यांना बाप जाण्याचं दुःखच झालं या इंगळे परिवारातून. खरं तर एक सोज्वळ व्यक्तिमत्व काळाच्या पडद्याआड गेलं. अचानकपणे त्यांचं निधन झालं आणि सगळ्यांच्या हृदयाला चटका लावून त्यांचं जाणं झालं. कैलासवासी जनार्दन भाऊ बाळासाहेब इंगळे यांचा दशक्रिया त्या ठिकाणी पार पडतोय. यांचा मागचा शोकाकुल परिवार, यांची आई गंगूबाई असतील, पत्नी असतील, भावंड असतील, यांची पुतणी असतील व त्यांच्या परिवारामध्ये युवराजजी इंगळे असतील, सगळेच मंडळी उपस्थितांमध्ये राजकीय, कला, क्रीडा, व्यापार, सहकार, आध्यात्मिक, सांप्रदायिक सगळ्या क्षेत्रातील मान्यवर मंडळ या ठिकाणी जमलेला आहात. दुःखाची तीव्रता जास्त आहे.
आणि म्हणून आजचा एक सिद्धांत मी या कुटुंबाला सांगितला, का ललाटीचे लिहिले न मोडे का काही केले, काळे गोरे पण तुले पेटवून येईन. तुमच्या आमच्या कर्मामध्ये, तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये भगवंतानं जे जे लिहून ठेवले ते जे लिहिलेलं आहे ते तसंच घडणार आहे. या गोष्टीला कोणी सुद्धा मोडू शकत नाही, त्याच्यामध्ये फेरफार करू शकत नाही, कारण हे सगळे कर्माच्या व्याख्येमध्ये इन्क्लूड होतं. म्हणून भोगतो न घडे संचिता वाचोय. म्हणून आयुष्याचा उर्वरित वेळ ज्या ज्यावेळेस आपल्याला वेळ मिळेल, ज्या त्यावेळेस आयुष्यामध्ये दुःखाची परिस्थिती निर्माण होईल, त्या त्यावेळेस जे सगळं काही सांगायचं ना ते सगळं देवाला सांगायचं. देवा सांगू सुख दुःख, देव निवारिल भोग. आणि म्हणून भगवंतानं खरं तर या कुटुंबाला दुःखातून सावरण्याची ताकद देव अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. यांच्या माध्यमातून आपल्या इंगळे परिवारच्या दुःखामध्ये मला सहभागी होता आलं. ते खरं तर या मामांचे मेवणे जे हरिभक्तीपरायण काळूवर मामा राहत आहेत, दुसरे मेवणे सरपंच रावशेठ राऊत असतील, मामांच्या कुटुंबातील युवराजदादा इंगळे आहेत, या सगळ्या मंडळींच्या माध्यमातून कुटुंबाच्या दुःखामध्ये मला सहभागी होता आलं. प्रचंड जन समुदाय आहे, प्रत्येकाला आपल्या भावना व्यक्त करायच्या आहेत. तर या आशयानं माझ्या वारकरी संप्रदायाच्या वतीनं शेवटच्या अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली आदरणीय मामाला व्यक्त करतो. कालाला टिचे लिहिले न मोडेगा काही केले, काळे गोरे पण दिले पेटवून येणे. या माऊली ज्ञानोबारायांच्या ओवीप्रमाणे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दुःख असतं, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये वाईट घटना निर्माण असतात, परंतु आज जे कुटुंबावरती ज्या दुःखाची सावट आहे, आज जी दुःखद घटना घडलेली आहे, ती घटना खरं तर इतरांच्या कुटुंबामध्ये घडू नये अशा ठिकाणी मी अपेक्षा बाळगतो. उपस्थितामध्ये सगळेच मंडळी दुःखामध्ये खरं तर सहभागी होण्यासाठी आलेले आहात. त्याच्यामध्ये हरिभक्तीपरायण आमचे गावडे बापू आहेत, गोरेगावची सगळी मंडळी चौधरी बापू असतील, हरगुडे महाराज आहेत, ही सगळीच मंडळी प्रेमाच्या, या सगळ्यांना सुद्धा या ठिकाणी बोलायचं आहे. काकस्पर्श होईल, हरकत नाही. आणि म्हणून झालेली सेवा खरं तर ज्या मामांच्या चरणावरती अर्पण करतो. अलीकडचा काळ फार अस्ताव्यस्त करणारा काळ आहे, कधी कुठे काय होईल हे सांगता यायचं आहे. म्हणून या जगतामध्ये वावरत असताना, चालत असताना, जगत असताना फार बारकाईनं आणि काळजा काट्यानं आपण वावरलं पाहिजे. एकदा घर सोडलं की घर सोडल्याच्या नंतर आपण बेभान होऊन वागतो. असाच मी कीर्तनाला चाललो होतो, गाडी शंभरच्या वर नेली होती, पण समोर मला एक ट्रक दिसला आणि त्या ट्रकच्या मागं एक वाक्य लिहिलेलं होतं, घाई करू नको, तुझं कुटुंब तुझी वाट बघते.
त्याच्यामुळं या घटना कधी घडेल आणि काय घडेल हे सांगता यायचं. अशी अतिशय दुःखद घटना खरं तर या कुटुंबामध्ये घडलेली आहे. मला युवराज दादांनी या कुटुंबाची पार्श्वभूमी सांगितली, म्हटले मामांचा स्वभाव सांगितला, काळ्याची सेवा करताना तिला हिरवा शालू नेसवण्याचं काम केलं, आईवडिलांची सेवा केली, कुटुंबाची सेवा केली, पोरांच्या शिक्षणासाठी ते झटत राहिले. मग ड्रायव्हरकीची नोकरी त्यांनी नंतरच्या काळामध्ये सोडली, स्वतःचा व्यवसाय उभा केला, ट्रॅक्टर घेतले, त्याच्या माध्यमातून बरीचशी माणसं जोडली गेली, व्यवसायाच्या माध्यमातून माणसं जोडली गेली. आणि खरे तर त्यांचं अचानकपणाचं जाणं या कुटुंबातून झालं. म्हणून या सगळ्या कुटुंबाला जे दुःख झालं ते दुःख हल करण्याची ताकद भगवंतानं त्यांना देव. झालेली सेवा भगवंताच्या चरणावरती अर्पण करत असताना त्या कुटुंबाच्या दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी आमचे स्नेह सभापती अरुणजी चौधरी असतील, जे साकोरे सरपंच असतील, सगळे मंडळ या ठिकाणी उपस्थित आहेत. तळोबर असतील, मरकळ असतील, फोरगाव असतील, पंचक्रोशीतील सगळीच मंडळ. मी सांगितलं माणस आणि माणसाशी माणसा संवाद आहे. आनंदाच्या काळामध्ये आमंत्रणाची वाट बघायची असते, पण दुःखाच्या काळामध्ये एखाद्यानं आम्हाला आमंत्रण द्यावं आणि मग मग आम्ही जावं, त्याला माणूस म्हणत नाही. सगळे माणुसकीचा धर्म, माणुसकीची व्याख्या मला तुमच्या जीवनामध्ये पाहायला मिळेल. म्हणून आलेल्या सर्वच प्रचंड शोकाकुल जनसमुदायाचा मग वैयक्तिक आपल्या सर्वांचं ऋण व्यक्त करतो. झालेली सेवा भगवंताच्या चरणावरती अर्पण करतो. या दुःखातून सावरण्याची ताकद भगवंतानं, परमेश्वरानं या कुटुंबाला देवाशी माफक अपेक्षा धारण करतो. आणि याच ठिकाणी वाणीला पूर्ण विराम. पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, सब संतन की जय. तुकाराम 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 तुकाराम.